नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. वाल्मिक मेहतर समाज सेवाभावी बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांना सादर निवेदन. कबरनगर येथील वाल्मिक मेहतर दलित मागासवर्गीय समाजाचे 70 ते 80 वर्षापासून राहत असलेले महानगरपालिकेची हद्दीतील पक्के घरे जमीनदोस्त करून मेहतर समाजावर जातीविरोधी कारवाई करून त्यांचे संसार भर पावसात उद्ध्वस्त केल्याने, तसेच शासनाच्या आदेशानुसार वाल्मिक मेहतर सफाई कामगारांना ज्या ठिकाणी वास्तव्य आहे त्याच ठिकाणी किंवा जागा उपलब्ध करून विनाविलंब व पुनर्वसन करून पक्के घरे बांधून देण्यासाठी विभागीय आयुक्त यांना निवेदन व प्रतिलिपी प्रत्येक कार्यालयात केलेले आहे. तसेच संस्थापक अध्यक्ष कबीरदास राजपूत, तसेच या संघटनेचे अध्यक्ष प्रल्हाद रामगोपाल सारसर, तसेच शिवराज्य कामगार सफाई सेना संघटनेच्या अध्यक्ष गणेशजी कबीरदासजी राजपूत यांच्या संघटनेच्या वतीनं ही मागणी होत आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.